राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. एक अतिशय वाईट आणि दुःखद बातमी आहे. दुःखद तर नाही म्हणू शकत, पण वाईट बातमी जरूर आहे. मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीबद्दलची बातमी आहे. मी आत्ता जस्ट बघत होतो तर त्यांच्या डोळ्यातून, क्षमा असावी, त्यांच्या नाकातून रक्त येत आहे. गेल्या ते 3 ते 4 दिवसापासून आमरण उपोषण आहे, पाणीसुद्धा पित नाही आहेत. आणि आज त्यांची तब्येत एवढी खराब झाली आहे, एवढी खराब झाली आहे की अक्षरशः त्यांच्या नाकातून रक्त यायला लागलं. त्यांना अशक्तपणा आलेला आहे, बोलण्याची सुद्धा त्यांच्याकडे आता ताकद राहिलेली नाही. पण हे सगळं झालं का? वाशीमध्ये लाखो कोटी मराठे आले आणि त्याच्यानंतर सरकार आलं, सरकारने सगळ्या गोष्टी मान्य केल्या, आदेश काढला, म्हणजे पत्र दिलं, सगळ्या गोष्टी झाल्या. पण जर परत आज मनोज जरांगे पाटील, तुम्ही म्हणाल की परत हा उपोषणाला का बसलेत, है ना, प्रश्न तुमच्या मनामध्ये येणं स्वाभाविक आहे. तर मनोज जरांगे पाटील आत्ता कुठल्याही नवीन मुद्दा घेऊन उपोषणाला बसले नाहीयेत. ज्या वाशीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते ते आदेश जे घेऊन आले होते आणि मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडलं होतं ना, त्या आदेशाचं पालन होत नाहीये. जे प्रॉमिस केलेलं, जे वचन दिलं होतं की आम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी मागण्या मान्य करू आणि त्याच्यावरती आम्ही कारवाई करू, है ना, जे काही 2-4 मुद्दे होते तर त्या गोष्टींवरती कुठेतरी कानाडोळा केला जातोय सरकारकडून, चलढकल केली जाते, वेळ वाया घालवणारं काम केलं जातंय. म्हणून आज मनोज जरांगे पाटलांना गेल्या 3 दिवसापासून उपोषण करायला लागते पुन्हा एकदा. आज त्यांची जी तब्येत परिस्थिती बघितली, अक्षरशः यार कोणाच्याही मनामध्ये भीती निर्माण होते, कारण हातामध्ये घास आलेला आहे, फक्त तोंडामध्ये घास टाकायचा राहिला आहे. आणि अशा वेळेला जर का काही बरं वाईट झालं, देवाकडे प्रार्थना करतोय की त्यांना खूप आयुष्य लाभावं, सगळं चांगलं व्हावं, त्यांनी असा काही वाईट विचार करू नये, त्यांनी लवकरात लवकर सरकारने पण मागण्या हे करायला पाहिजे की त्यांचा गोष्ट विचार करायला पाहिजे. सरकारला काय यार ते नवीन कुठला मुद्दा घेऊन बोलतायत का की आम्हाला ही गोष्ट पाहिजे, ती गोष्ट पाहिजे. जे तुम्ही प्रॉमिस केलेलं, तुम्ही ज्या गोष्टी मागण्या मान्य केलेल्या त्या गोष्टीवरती अंमलबजावणी करायला ते बोलतात ना. ह्याच्यामध्ये तुम्ही कशाला फालतूगिरी करता, तुम्ही कशाला तुमचा टाइम वाया घालवताय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर कधी ना कधी म्हणजे कधी काळी जर काय मनोज जरांगे पाटलांना आजच्या ह्या परिस्थितीमध्ये जर काही झालं, आई शपथ सांगतो, आत्ताच्या सरकारलाही सांगतो आणि विरोधात असणाऱ्या पक्षालाही सांगतो, तुम्हाला एवढं महाग जाईल ना, ही गोष्ट काही साधी सिंपल तुम्ही कॉमनली घेऊ नका. एका व्यक्तीच्या त्या छगन भुजबळच्या नादाला लागून तुम्ही अख्ख्या तुमच्या येणाऱ्या पिढ्यांचं सुद्धा नुकसान करू नका. एवढा भयानक तुम्हाला दिवस बघायला कधी आयुष्यात भेटणार नाही परत मग. त्यामुळे तुम्ही तात्काळ तुम्ही जे शब्द दिलेले, तुम्ही ज्या मागण्या मान्य केलेल्या त्याच्यावरती अंमलबजावणी करा. त्या बिचाऱ्या मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन थांबवा आणि त्यांना तातडीनं उपचार करा. जर का असं झालं नाही, जर त्यांच्या जीवाला काही जर बरं वाईट झालं ना, श्रीलंकेमध्ये जसं कब्जा केला होता ना राष्ट्रपती भवनवरती, महाराष्ट्राची ती गत व्हायला लावू नका. आणि 100% ही गोष्ट होणार.